तेलंगणाच्या बाबत बोला की पण तिथे सुद्धा तुम्हाला उद्धवजी ठाकरे दिसतात पण एक जण म्हणाले सध्या मोदींना झोप म्हणजे काय ते झोप येतच नाही म्हणे कोण झाली गोळ्या घेतात तरी झोप येत नाही का ते इकडे उद्धवजी ठाकरे दिसतात तिकडे शरद पवार साहेब शरद पवार साहेब दिसतात तिकडे राहुल गांधी दिसतात झोप येत आले की झारखं उठतात त्यातल्या घरातल्या लवकर येतात धावत बाकी कोण आहे नाही घरामध्ये ना बाकी कोण नाही झील नाही छडू नाही थोडस मागणी बोललंय असत नाही गावाले असत ना, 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 ना। तिकडे मशाल लावला आणि हाय सुद्धा मशाल आणि मग त्या तेलंगणामध्ये जाऊन नरेंद्र मोदी तुमच्या तोंडातून ज्या पद्धतीने आमच्या दैवताची निर्मसना करण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे बाळासाहेब ठाकरेंच नकली संतान म्हणून आपल्या उद्धवजींचा उल्लेख करण्याचं धारत सगळे नरेंद्र मोदी करतात तुम्हाला सहजा हा महाराष्ट्राचा मराठी माणूस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा भक्त सोडणार नाही बाबा नो ह्या मतदारसंघातली डिपॉझिट जप्त समोरच्या उमेदवाराची करायची काय ते त्याची काही उत्साह लागेल आणि म्हणून जो जो मोदी भक्त तो तो खत्म त्याला पुढे नाही आणि एवढंच नव्हे तर लोकसभेमध्ये तर राजन विचारेंचा मसाल चिन्ह फुलणार पण त्या मसालीच्या ज्योतीने विधानसभेमध्ये सुद्धा या विधानसभा मतदारसंघामध्ये काय कमळ जरी घेतलं तर करून टाकण्याची ताकद मतदारांमध्ये आहे म्हणून शेवटी एकच विनंती करतो बाबा नो आज तुमचं केवळ राजन विचारांची निवडणूक नाही आहे विनायक राऊतांची निवडणूक नाही आहे तर ठाणेकरांची मुंबईकरांची महाराष्ट्रातल्या जनतेची ही निवडणूक आहे आपल्या अस्तित्वाची आपल्या दैवताची आपल्या भगव्या झेंड्याची आणि म्हणून त्यासाठी निवडणूक होईल ज्या त्यावेळेला गद्दारीला मूठ माती द्यायची आणि निष्ठावंतांचा जय जयकार करण्यासाठी मशाल वर्क समोरचं बटन दाबा आणि आपला खऱ्या अर्थाने विजय करा धन्यवाद पुढच्या पर्वामध्ये बक्षिस नव्हे तर योग्य मूल्यमापन करून ताणेकरांनी तुम्हाला खासदार बनवलं आणि उद्या सुद्धा तुम्हाला पुनस एकदा खासदार बनवणार म्हणजे बनवणार आणि तुम्ही आम्ही आम्ही खोक्यावाले नाही झालो एकदा दोघे आम्ही म्हणजे दिल्लीमध्ये एकत्रित राहतो त्यांचं घर एका बाजूला माझं घर एका बाजूला गप्पा मारत असतो एकदा विचार केला बाबा पन्नास खोके म्हणजे किती होतील म्हटलं खासदारांचा पंचाहत्तर खोट्याचा भाव ते किती होतील मग त्यातल्या विचारलं बाबा एक खोट्याच हे किती मोजमा ते मला अठरा बाय अठरा इंच मग तर घरामध्ये होत असल्याची कारण ती थोडी थोडी रचायला सुरुवात केली अरे बाबा बाबा एवढे पंचाहत्तर खोटे म्हणजे पाच पिढ्या बसून खाल्लं तरी पूर्ण समजणार नाही एवढे पैसे पण आम्ही दोघांनी म्हटलं की अशी बेमाणी करून पंचाहत्तर खोके ज्या खासदारांनी घेतले आणि त्यांच्या दुर्दैवाने पुन्हा कोरोना आला तर गेले पैसे गेले आणि ते गेले पण आम्ही खोक्यांचे भूकेलेलो नाही तर आम्ही आशीर्वादाचे भूकेलेलो आम्हाला आशीर्वाद पाहिजे मतदारांचे आम्हाला आशीर्वाद पाहिजे आमच्या मातोश्री त्यांनी होय अरे खोके असो नाही तरी ज्या मातोश्रीने आम्हाला प्राप्त करून दिलेलं आहे त्या गद्दारांच्या नाकावर टिचवून त्या मातोश्रीशी एक निष्ठ त्यांच्याशी श्रद्धा ठेवणं आणि उद्धव साहेबांचे सच्चे शिलेदार म्हणून मिरवलं यामध्ये जो आमचा मान सन्मान नाही ना मिळणार बाबा कपाळावर मारला जाणार आहे चार म्हणजे वीस मे ला मतदान झालं चार जून ला मतमोजणी झाली या सगळ्या गद्दारांच्या डोक्यावर गद्दारांची अवलाद म्हणून ज्या वेळेला शिक्का मारला जाईल ना अरे पुढची पिढी सुद्धा तुम्हाला उभं करणार नाही एवढा घाणे पद्धतीने तुम्हाला जीवन जगावं लागेल पण मला या सगळ्यामध्ये शिवसैनिकांना जागृत करायचं आहे ही भारत मातेची आहे ही निवडणूक परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची आहे ही निवडणूक बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाची आहे ही निवडणूक आपल्या घटनेची आहे आणि ही निवडणूक आपल्या स्वातंत्र्याची आहे दुर्दैवाने दिल्लीमध्ये बसला बसलेले हुकुम साहेब त्यांची राजवट मी आणि राजन विचार साहेब आम्ही पाहतोय कशा पद्धतीने सत्तेचा दुरुपयोग करायचा करा की देश लुटायचा लुटा, लुटा। पण या दिल्लीच्या गद्दारांनी ज्या पद्धतीने तुमचं आमचं दैवत असलेलं हिंदू नगर सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांनी जन्माला घातलेली शिवसेना त्यांच्या तपस्येतून मिळालेलं धनुष्यबाण त्यांनी मिळवलेला भगवा झेंडा ज्या बेमानी वृत्तीला हताशी धरून त्या गद्दाराला हताशी धरून भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र मोदी यांनी अमित शहाने जो हिरावून घेतलेला आहे ना तो हिरावून घेण्यामध्ये त्यांचा कपट वृत्तीचा जो डाव आहे तो, तो आपण सर्वांनी ओळखायला पाहिजे आता मनोजराव तुम्ही म्हणालात रिक्षावाला मुख्यमंत्री झाला पण आता रिक्षावाला कि टेम्पोवाला तो सुद्धा एक संशोधन करा काही जण म्हणतात टेम्पोवाला काही जण म्हणतात रिक्षावाला पण त्या रिक्षावाल्याच्या कपाळी भगवा टिळक लावण्यासाठी आमदार तो पहिलं तिकीट आदरणीय सतीश प्रधान साहेबांना दिलं होत त्यांच्याऐवजी गद्दार मुख्यमंत्र्यांना देण्याचं काम केवळ विनायक राऊत आणि यांच्या विनंतीनुसार बाळासाहेबांनी केलं होतं बाळासाहेबांनी बाळासाहेब असं एक गद्दाराची अवजात तुमच्या त्या निर्माण झाली पण घाबरू नका आम्ही निष्ठावंत तुमच्याशी जोपर्यंत एक आहोत तोपर्यंत गद्दारीला घाबरून टाकण्याची ताकद आमच्या निष्ठावंतांमध्ये आहे आता सिंधुदुर्ग रत्नागिरी मधून एका गजाराचं दुकान बंद करून आलो आता इथे राजन भैया तुम्हाला शटर बंद करायचं इथल्या गद्दाराच दोन दोन गद्दार तस आपल्या पुराण काळामध्ये सुद्धा रावणाने धनुष्यबाण उचललं होत पण झालं होता की नाही अडवान नाही फेलवता आलं अरे धनुष्यबाण फेलवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या मनगटाची गरज असते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांची गरज असते जरी करून तुम्ही नेला तरी आमची जगदंबा झोपलेली नाहीये जगदंबेच पावित्र जगदंबेचं तो महात्म्य एवढा जबरदस्त आहे म्हणाली आम्हाला उद्धव साहेबांना घाबरू नका गद्दार आणि जरी धनुष्यबाण नेलं तरी माझी मसाल मी तुमच्या निष्ठावर मतदारण करत येते आणि मसालीच्या प्रखर ज्योतीमध्ये या गद्दारांची गद्दारी जाऊन टाकायची ताकद आहे आणि आज हो या भारतीय जनता पक्षाचा पक्षासारखे नीच शक्ती राज्यकारणी नी, आपल्याला मिळणार के नाही केवळ केवळ बाबासाहेब आंबेडकर दलित कुटुंबामध्ये जन्मले आणि दलित कुटुंबामध्ये जन्मलेला माणूस संविधान लिहू शकत नाही असं या घालण्या वृत्तीला वाटलं आणि म्हणून संविधान मोडून टाकायचं आज चाळीस गद्दार गेले तेरा खासदार गेले तरी सुद्धा उद्धवजींचा करिश्मा कमी होत नाही दिसल्यानंतर शेवटचा हातोडा म्हणा किंवा शेवटचा खेळ टोकण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपल्या शिवसेना गीताच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला होय अभिमान छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराज जय जय भवानी शिवाजी हा आमचा मंत्र आहे जगण्याचा शिवसैनिकांचा नव्हे तर हिंदुत्वाचा हा मंत्र आहे जय भवानी जय शिवाजी यांच्या पोटात सुरू उठलं उद्धवजीनी शिवसेना गीत तयार केलं त्या गीतामध्ये हिंदू शब्द वापरला जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिल्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजी अरे हिंमत असेल तर उद्धवजी सरळ सामना करायला या की पण निवडणूक आयोगाच्या त्या खोलच्या माध्यमातून आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करत असाल आणि आमच्या शिवसेना गीतातला हिंदू शब्द काढून टाका जय भवानी जय शिवाजी हा शब्द घोसा काढून टाका अरे आज तरी या देशामध्ये जय भवानी जय शिवाजी शब्द काढून टाका असं सांगणारी अवलाद जन्माला आलेले नाही आणि येणार सुद्धा नाही आणि आली तर त्याला जमिनीमध्ये काढून टाकायची ताकद आमच्या जगदंबेच्या भक्तांमध्ये आहे आणि म्हणून शिवसैनिक बंधू भगिनी लक्षात ठेवा ांच्या माध्यमातून शिवसेना संपवण्याचा प्रयत्न जरी केला तर हे संपवणार शक्य नाही आणि म्हणून दिवशी नरेंद्र मोदींच्या पोटातली जी मळमळ माल आहे ती बाहेर आलेली आहे काय बोलले तेलंगणामध्ये जाऊन आजपर्यंत आपण समजू शकत होतो ठीक आहे राजन विचारांवर टीका करा विनायक राऊतांवर करा उद्धवजी ठाकरेंवर करा आदित्यजींवर करा पण आमचं दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमच्या मासाहेब यांची विटंबना तुम्ही तेलंगणामध्ये जाऊन करताय